मका, गवार, गवार.
पाऊस. झाले मिरची तोडायची. मिरची पिकली घेता का तोडायची? पावसाने पण जाय नसून परत. पिवळी पडली की. आता पिका लागली पण ह्याला बरं येत नाही परत. परत ना बरं येत नाही दुसरा.
काय नव्हतं मागच्या आठवड्यात. आता फुलं हे दिसते ते.
पण पाऊस आलाय कालच्या.
पाऊस आला तर आता काय करायचं? याचं मालक आहे का कोण?
आलं ना, पण ते फुलं गळती ती ना.
नाही नाही, पावसाला नाही ते फुलं.
मोठा आल्या गळती काय?
नाही, बिलकुल नाही गळत. फुलं कसं गळतं ना वा, वादळ जर जा लागून राहिली का नाही फुलं नसते, एवढाच विषय. अरे काय काय रोटून टाकले ह्याच्या बरोबरच्या मिरच्या बाळा.
मी काल औषध मारलं सकाळ मिरचीला, परत दुपारा पाऊस आला.
हम्म.
एवढे मात्र आता 2 तास गावले किती?
येऊ दे मग त्याला काय, तास दोन तास गावलं
लय गावलं ना.
मग पण नाही काय होत.
त्याला नाही काय होत. औषध मारायचं आता ह्याच्या आयला लागू दे
नाही काय, मग काल टाकी मारली एक सुरबान दिलेली औषध ते.
नाही नाही, याला खालनं तर गवताला तर हे जे आहे.
हो, गवता आले तर नशी गेला बी.
मारले खाली आणि दडक्यात.
नाही, आले आले.
दोडक्यात मारलंय,
मी काल यूट्यूबला काय बघितलं, इंस्टाला बघितलं का, वांग्याला सगळ्याला आले. फक्त झाडा जाऊन येणार, फक्त खालनं मारायचं.
ते काय दडका
दोडक्यात मारलंय रे.
कुठलं सीपावर आणलं?
हा, शिपावर.
मग मिरची नाही चालणार.
चालतं.
ते काय होतं, हवेन थोडं उरलं ती नाचते खाल्ली म्हणून.
अरे खालीच मारायचं त्याला टोपलं आहे.
हाय की मला माहिती आहे, डाळी मारते माणसाने बघितली की मी.
अरे का दडक्याला मारले ते तिथं का सुद्धा दडका हे झालं नाही.
नाही मिरची ना ती आम्हाला डाळी मिरची फायदी का नाही, त्याला मारल्यानंतर खालची खालची आली ना खाली खाली ती ना नाचते ती.
हम्म.
शिपावर आले सगळ्या बाहेर.
येऊनच द्यायचं नाही मग कशाला मग मारायचं? अरे काळजी घेतल्यानं जमत नाही.
हवा लागत, हवा चालत नाही.
हवेत नाही, थंड खालीच एका मध्ये का कागद आहे त्यातच मारायची. कागदाचे एक एक आहे ना कुठं, काय घ्यायचं काढून परत.
तुम्ही एकच झाड आलं, दोन झाड नाही तुम्हाला मिरची.
काय करायचं? दोन झाडं एक माल फेकते देईन मिरची.
देव.
हो, मग ते बघा पहिलं.
ते
अरे एवढं तर येत नाही, एवढं तोडलं ना एक बादली भरायची.
ती मोरचा गावारी डिपो आहे का नाही, त्यात पत्र भरलं तर गेलं का एक फुलकाटा भरायचा, एक कटा एक कटा.
हम्म.
हे दोन दोन तीन तीन कट निघायचे एका.
मी बी तसंच केली, मी बी एकच दूर लावली, पण अंतर लय माझ्यामध्ये.
अंतर लय असलं का नाही ना, काय होतं माहित आहे का?
हम्म.
अरे गावात बी येतं आपल्याला सतरा का मागं काम आणि त्याच्या आईला हेपलायला कोण खुरपाय माणूस आहे, मग कोण खुरपाय सारखं जमतंय खुरपण.
हम्म. गावात पण मी भेंडी लावली ना मग त्यामुळे मी माझा आज गेलं आता. आता काय करायचं, भेंडी काढायची परत आणि भेंडी काढून त्यात लगेच दुसरी लावायचं, तर मिरची चालू राहते. अजून लावायचं काय त्यात परत. आणि मी लावायची मिरची परत अजून मधनं त्यातनं दोरी परत.
हा गेले ते
हां, भेंडी निघल्या परत काढल्या काढून.
जमतंय तसं केलं तर जमतंय.
भेंडी बघायचं साधल ती साधल, मग कुठलं भेंडी चालली चालवायची नाही साधली का काढायची भेंडी मग आणि लावायची मिरची लगेच मग. आता भेंडीला लागली, बोंडही लागली.
लागले.
अं.
पण लावली वाटतं बरी.
हो, लय करतय आपल्याला छटाक रान आपले ते अर्धा अर्धा करते बी.
करू दे.
आपण लय चांगला आहे, 20 लाख कर्ज आहे, आईचा शेण आम्ही हाणला.
हो.
एक उदाहरण असून काय करायचं आहे मग?
ना.
आपण भिकारी बरे आहे बरं.
हम्म.
आपल्याला कुठं राहणार लय? तुला सहित लय आहे, पण तू बी झक मार्या डोक्यानं करत नाही.
आता डोक्यात काय करते त्या डोक्यात काय आता. आता वांग्यानं आता मिळत नाही माझ्या संग, दोन दोघा तिघांनी वांगी काढून टाकली, संगत गेली वांगी.
ही
एखादा होतं फेल जातात.
नाही ते बी.
हे पडव्याच काचोळ काढला पटराय?
नाही.
अरे असली वेळ तर घ्या की काढून, इकडे तिकडे दाड्या करू तर ते आपलं नाही, आपल्याला नाही तेवढाच फरक पडायचा.
कुठं काय काम चाल
तो पडलाय.
आता बी नाही.
कासवा काढला पेर फक्त.
पेर फक्त रे, असली वेळ तर आपलं जाणं.
हं. बघ आता. आता इथं बी लावाय दोडका लावायचा इथं.
नवा हे तर लावा की.
दोडका लावतोय का?
नाही नाही, आपलं गेवडा आणलं की बी परत गेवड्याचं.
तरी म्हणलं दोडका म्हणतोय.
जोरामध्ये दोडका लावायचा.
अरे नवा वेळ असली तर अरे.
मग असं करा की होय
हा.
चार दोडका, चार हे घेवडे लावा, चार दोडा किलो लावा.
दोन कारले दोन लावायच्या.
नवा असू द्या लावा. अरे वेळ असली तर काचोळा घ्या काढून.
घे घे, काचा काढून हिऱ्या येत.
अरे फायदा आहे लागा येडे आपला.
हिरे दोन पुत सोडायचे, आता फिरायला येत नाही उसत ना.
अरे काचोळा काढल्यानं फिरा येत नाही येडपाटा.
वाढलंय चांगला आता.
वाढू दे, मी दुकानदाराला खवळून काढायला लावलाय काचोळा का नाही गांजी?
हम्म.
बघ आता हा, इथलं हे घेतो काम बी, कामची काम कमी आहेत या.
ती अरे मग काम कमी आले देणार, मग तसंच जायचं.
हा, मग तुम्ही सगळं दोन बाया टाकायच्या गाडीवर जायचं.
जाय जाणार जर अजून एक दोन घ्यायच्या बायान जायचं बाबा.
मा एक माणूस घरी लागते माणूस एक.
अरे दुसऱ्या रोजगारी घ्यायच्या रे.
हा तीच की, हा एक माणूस लागते.
अजून एखादी रोजगारी घ्यायची, घरचं एक राहू दे घरी, कुणी बी राहील, घ्यायचं वर पाडून.
बघ आता का नसलं काम तर आणि करायचं असेल मग.
देण्यात आलं का?
हम्म. टाका हिऱ्या सोडायला ठेव बघ मग दोन एक दोन पोतं.
ते बघ मधनं नाही तर मग कातुळा काढून दे बुडातनं फेकून गण्यानं. आता ह्या उसात फेकलं गेला, आता विचारतो घ्या.
हम्म.
काल फेकले काल.
खाली फेकली ना.
कुंचेला
त्या वरचा कासवा काढून फेकलाय.
तिकडे वर फेकली खाली काचाला.
कातुळा ते काढून फेकलाय.
हिऱ्या महिन्याला फेका, पण महिन्या दीड महिना पाऊस पडला ना असा, मग ती ऊस वाढते लय.
अरे काम नाही तर फाटकीर ना कातुळा हे काढून माझा आहे.
आता बघ आता उद्या.
हा, आज जाऊ दे बाजार, तू तयारी करा. अरे पुन्हा बापले दाबातले आपल्याला 4 रुपये फायदा आहे. नव काय कसं का कातुळा काढलेला होईल का नाही काय फायदा?
फायदा नाही होता का आता? आता काय, आता संपली, आता पाऊस चालू झाला, आता काय.
नवा कोंबार निघते ते.
हम्म.
हा,
आता का ऊस वाया गणपती वाढलाय ऊस लय.
वाढू दे.
ही सुरू आहे आपला खोडवा आहे.
काय होतं माहित आहे, कातुळा काढल्यावर ना खालनं कोंबार नेटाक निघते तर सगळा नसल्यावर ना त्याचं वजन असतं आणि कोंबाराशिवाय मालाला वजन नाही.
हम्म.
ती येडी म्हणून काढते ते शेतकरी कासवा.
डोक्यात एकच घे, काम नसलं तर डायरेक्ट अजून एक दोन बाया घ्या, दोन रोज जाऊ द्या.
हा बघू आता उद्या. हम्म.
आपल्याला त्याचा पण निश्चित फायदा मिळणार आहे खर्च केलेला.
काल पंप्यात आणलं ते एवढा नव्हता मिळत कुठंच.
पंप येत आणलंय.
अंकुर अंकुर.
मग बरोबर आहे, अंकुरचाच एवढा आहे.
अंकुर ते मग दिलं त्यांच्या टाक 150 रुपये टाक. 300 रुपये आणलं मग.
येऊ आपलं राहील, एखाद्यात नफा होईल, एखाद्यात तोटा होईल.
नाही वांग्यात लॉसमध्ये गेलो.
खर्च निघाला असेल म्हणा.
खर्च नाही आणि तसं नाही पैसे निघले पण लॉसमध्ये गेलो.
तर आपला फायदा व्हायचा झाला नाही.
जाता हे
फायदा आता व्हायचा झाला नाही. फायदा आपल्या मागे नाही तेवढा केला पण
जे आता पैसे राहिले ते राहिले, काय एवढा विषय झाला.
राहिलं नाहीत. हां, त्यानं आपलं वाईट नाही केलं पण ते दर गावला आणि दर आला आणि ते सगळे लय काढले आता इथल्या खाली वाघमोडीचं एक होतं त्याने काढले.
फायदा काय ठेवली ते.
नाही जमलं मला काय ते किडन वारण.
मग आम्ही कधी जायला लावाय महाराज.
आणि वांग लावायचं नाही भेट ना मोर.
नाही लावायचं आजी आजी लावायचं अंकुर.
नाही नाही तर जाम करून लावायचं.
अजी अंकुर.
हां नाही
ते आजी अकरा तिथं लावायचं नाही.
तिरसुळ
तिरसुळ.
बघायचं नाही तर पाकिट आणून आपलं बी तयार करायचं घरी लावायचं.
हा बी मिळतंय.
काय आता बी ह्याला टोचलं तरी त्याला काय झालं बियाला तवा?
टोचायचं नाही, एक वापा करायचा कुठे.
पण टोचलं तरी त्याला काय येत नाही काय तवा फास्ट येते उलटं लय येते फास्ट.
अरे आता जायचं हो पहिले, नाही तर घरी रोप तयार करूनच लावत होते.
आम्ही पहिला रोप तयार करून आपण लावत होतो.
हा
पण मी एकदा लावलं बी डायरेक्ट टोचलं सरलं बी उगाड होती चांगलं.
ते बी येत की चांगलं.
ते बी येतंय.
तरी बी येतं.
पण ते येतं फास्ट उलटं लावलेलंच.
ते फास्ट येतं की ते आता हे आपण ड्रॉप करायचं तयार, परत ते उपटायचं, परत लावायचं त्याला, परत ते जे फुटायचं त्याला उशीर लागतो.
हम्म. त्याला लावलं बी उगून लगे येतं आलं का ते पिसरत नाही झालं त्याला रोग नाहीत काय आपण लावलेला.
नाही फरक आहे, रोग नाही.
लावलेला.
रोपा गेला डायरेक्ट जिमनीत आलेले लय फरक आहे.
ड्रिचिंग त्याला काय ड्रिचिंग केलं त्याला काय लावा
काय बी काय बी करा करा.
4-5. नाही आता काय मग रान करतोय. पण असं नाही करणार आता मी मान तर लेट होणार. 10 पट करायचे तर 5 पट करणार.
आणि दाट झाली रे तुमची.
हां दाट ना लहान लय म्हणले आपले मग लावा दाट.
दाटानं त्याला उमसारा चालत नाही, त्याला वारं खेळा नाहीच ना.
हम्म.
आम्हाला उशीर झाला.
आमची नाही जास्त भाजी काढायची तुला गरज येते.
आता आमच्या मला देवपूजा आमच्या घरी आणखीन आली हिशेब कराय माणसं, तुझ्याकडे पैसे देऊन टाक.
नाही देते त्याची देते ते पैसे.
नाही पण त्याला
अरे ते दिवशी राड्यात कसं घ्यायचं, कोणा दिलं ते गेलं खर्च ते
हम्म. किती आले वाटणीला?
चेअरमनचं किती आलं?
300ला काहीतरी कमी.
300. मग नाही आलं मग.
हा
चेअरमन किती दिलं?
ते 17 रुपये आगाव तर म्हणला राहू द्या कोण राहू द्या म्हणला, ते देऊन टाकायचा.
ते देऊन टाकायचं नाही तर ठेवायचं.
नाही मग दोघं किती आले?
तुम्ही 300 रुपये द्या,
बर.
तुम्हाला 70 रुपये मी देते.
आज ते 400 रुपये देते तुम्हाला.
अरे देऊन काय करतो, येडपाटच आहे पोरा.
<laughs>
देऊन काय करायचं?
देऊन काय करायचं आहे?
नाही मग म्हणलं 500-500 तर याय पाहिजे का म्हणलं माणसाला मग नाही आलं मग.
खर्च कमी झाला, बारका कमी पैशात कुकर होतं.
ना वगैरे चांगलं होतं कुठं वगैरे.
7,500त कुकर होते.
300 किती
300 रुपये दे.
सांगता आले.
नाही ते
ते नाही तर राहू दे मला माझ्यात बाय घ्यायचे खुरपायला.
बघा तुम्ही ते आता आहे. नाही यावर आपल्याकडे कसं असतं ते कामाचं कामाचं बरं काय.
मला ते गवार खुरपाय घ्यायचे काल सुट्टीच्या आधीच पाऊस आला.
<laughs>
5 मिनिटं इकडे आणि तिकडे कसं असतं ना आता निसर्गाला काय कोण काय करणार?
हम्म. मग आता आम्ही काल कापाड काढायला गेलो आले गावला. आणि पावसामुळे आम्ही काय केलं, चौघांनी घेतलं उरकून लवकर.
काय आलं?
कापाड डाळिंब काढलं ना. मग ती पावसामुळे काय होतं, भिजल्या उपयोग होत नाही काय त्या. काढलं आणि पाऊस आला, भिजलं तरी कुसतं झालं लगेच.
आता हे जे आहे तसलं पांढरं कापड.
हा मग आम्ही काढलं ना ती उस्त घरात, मालका उस्त घरात टाकलं आम्ही आणून. म्हणलं परत कशाला व्हायचं. मग मला लवकर झालं कसं काय लवकर झालं म्हणलं, कापडाला असं असतं म्हणलं, काम लवकर लागतं ओढायला म्हणलं कापडाला.
पावसाळ्यानं काय करणार आहे
काय करणार मग म्हणलं, नाही मग मग चालतं म्हणलं. मग मला हजेरी कसं, हजेरी कसं म्हणजे आम्ही बोली केली मला ते मग मुकदमाला की आम्ही एवढे चौघ जाणार, चौघ हजेरी घेणार आहे.
कोण आहे रे तुमचं मग करून?
ते मधने.
मधने मधन्याकडं आहे.
हम्म.
आणि हे आपलं ते नितमवाडीतला अशोक.
असं.
अशोक लय टोळ आहे, लय मुकदम आहे ते. मुकदम लय आहे ती.
आमच्या सर्वांना रोज सुट्टी नाही बघ.
का माहिती काम असते ती त्याला कामाला काय आता.
आणि ते बी काय करतो माहिती मुकदमी, त्याला त्याचं चांगलं जमतं ना.
हम्म.
काम कमी आलं थोडेसे दोन गडी कमी करतोय
मग तसं असते आमचं आमचं कसं आहे मग. त्याला आम्ही
ना. त्याचं किती अर्जंट काम असेल म्हणणार तू राहील नाही.
आणि सुरभ्याच पगारच मी मागत नाही. तमकं
राहतच ना.
खर्च आहे घरासारखा. आता आणखी आज कुठं वाजायला लागले.
आजचा दिवस आहे लागा गोडव्याचा ह्याचा.
असं गोड चला.
काय आलाय?
बाजगाडा आले म्हणलं बायच्या ऊन उरकू मग आता सोनाला नाही असल्यामुळे करायचं नसल्यामुळं आहे पाक. सोनाचा दोन सोनाचं काम झाल्याशिवाय येत नाही पुढं सगळं. ते आमचं लय अवघड आहे. पण काय काय लाईट आहे तोपर्यंत.
अयो, काय वांग्याचा खटा पडला. ह्यात नाचले कोण बरं चिखलाचं पावसाचं ह्यात ना. आहे नाही.
लय बारीक आहे हो का.
मग आता आहे काय म्हणले?
इतकी बारीक काय करून काढायचं? जमणार नाही हो का. ही कुठं बांधायची?
नीट बघा. नुसता पालाच आहे.
मग आयला येऊन देते मग काय नाही पडलं असते का? आहे की मोठी मोठी पण काढायची.
मोठी मोठीच काढते. सोमवारी निघल.
मग काय बारकेला काय करायचं? कसं काय वाढ नाही कसं काय एवढी?
वाढली.
भेंडी, मिरची. मिरची हल्ली चांगली का? औषध मारलं काल बोकडे जाय पाहिजे तर यायला अवघड जाय मग.
जाईल की. कुठे एवढं नाही हो, चांगलं आहे मिरची.
आता मिरची फुल लागतील बघा आता.
जरा कॅरेटात नेऊन ठेवा.
जमलं मला.
मी म्हणलं उपटलं असेल काय.
आलो या माझं एवढं कळतंच ना पाहिजे का.
ती लय बारीक आहे व, नका उपटू.
म्हणून उपटत नाही, म्हणून उपटत नाही, मला काहीच कळत नाही.
हे काय अशी मी उपटली आहे.
थांब.
निघल सोम.
मग कॅरेट मागा ना पाहिजे तिकडं मानच नाही माग काय लागा.
जरा पुढं बघ.
भाजी तर सोनाची लावली, कशी अशी लावते भाजी का? होय. कशी ठेवू का? जशी ठेवली तशी. लाव फोटो, मिरची फोटो केले भरपूर.
खाली कुठं अंदाज इकडे गेला.
हा, फोटो केले की मिरची भरपूर. हा, तंबाट आले, तंबाट तंबाट एक तिथे एक 100 तरी गावच्या पेंड्या कमीत कमी लई नाही तरी कोथमिरीच्या.
हा, 100 पेंडी आपल्या बापाच्या घरी आहे.
अजून बघ काय काढतात त्यातल्या अजून.
लय बारीक आहे, बांधा येईना ग का ती. मागच्या वेळेस एवढी ही झाली हा.
<laughs> अरे माझा मोबाईल चालू लागा मला तो कसं थांब. काय जाणार मागतो म्हणते नको.
एकाच जागेला हो, बुडं पुन्हा भरलं की डोक्यावर बी घ्यायला येत नाही. तेलाचा डबा आणायचा बरं का आता. ते 1000 रुपये आणि तुमच्या बसला 700 आणा, म्हणजे मग टेन्शन नाही.
ठेवा आता, ठेव. दीड.